शेतकरी राज्यातील 13 जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची गुड न्यूज आहे, कारण की खरीप 2025चा पीक विमा संदर्भात अंतिम आणेवारीच्या टप्प्यातील जेवढ्या पण काही याद्या महसूल मंडळाने आहे ते तिथे जाहीर करण्यात आलं आहे आणि त्यांना आहे की जानेवारीच्या पहिल्याच आठवड्यामध्ये, जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्येच त्यांच्या खात्यामध्ये तो पीक विमा आता तिथे जमा होणार आहे. त्याचबरोबर राहिलेले बाकीचे उर्वरित जिल्हे त्यांच्या ज्या अंतिम आणेवारीच्या याद्या आहेत त्या 31 डिसेंबर 2025 पूर्व जाहीर करण्यात येणार आहे, अशी राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून माहिती आहे. आता त्या 13 जिल्हे कोणते आहे आणि त्या 13 जिल्ह्यातील कोणत्या कोणत्या महसूल मंडळांना कोणते कोणते शेतकरी पात्र झाले आहे आणि त्यासाठी तो पीक विमा भेटणार आहे आणि किती हेक्टर मर्यादेपर्यंत त्याची मर्यादा असणार आहे, या संबंधित जी काही सर्व माहिती तुमच्यासोबत मी ते शेअर करणार. नक्कीच इथे व्हिडिओला पूर्ण पहा शेतकरी, कारण की अंतिम आणेवारी सुधारित आणेवारीच्या आधारेच अंतिम आणेवारीच्या याद्या प्रस्तुत करण्यात येत असते आणि त्याच्याच माध्यमातून शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये DBTच्या माध्यमातून आता हा पीक विमा तिथे टाकण्यात ट्रान्सफर करण्यात येणार आहे. तर त्याच्यामध्ये कोणते कोणते ते जिल्हे आणि कधीपासून त्यांना ते वाटप होणार आहे, परंतु हे नक्कीच सांगू शकतो की जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये पहिल्याच आठवड्यामध्ये हा पीक विमा त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तिथे भरघोस स्वरूपात आता जमा होणार आहे, अशी तरी सध्याच्या माहिती राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून आहे. तर नंबर 1लाच जो जिल्हा आहे शेतकरी तो आहे छत्रपती संभाजीनगर. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सुधारित आणेवारीच्याच आधारे 50 पैशाच्या आतील जे आहे की अंतिम आणेवारीच्या ज्या याद्या आहेत ते तिथे जाहीर करण्यात आलेल्या आहे. त्याच्या माध्यमातून जे आहे की संभाजीनगर जिल्ह्यातील जेवढे पण जवळजवळ पूर्णच्या पूर्ण महसूल मंडळ जवळपास 78 महसूल मंडळामध्ये जे आहे की हा पीक विमा इथे भेटणार आहे. खास करून कापूस, सोयाबीन, तूर आणि इत्यादी काही पिकांसाठी हा पीक विमा इथे भेटणार आहे आणि हेक्टरी 25,000पेक्षा पण जास्तीचा हा पीक विमा हा इथे असणार आहे शेतकरी. तो शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये तिथे जमा होणार आहे जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात आणि जानेवारी महिन्यामध्ये शेतकरी. त्याचबरोबर दुसरा नंबरचा जो जिल्हा आहे तो आहे म्हणजे जालना जिल्हा. तर जालना जिल्ह्यामध्ये देखील 42 महसूल मंडळामध्ये हा पीक विमा इथे भेटणार आहे. 25 ते 30 हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. शेतकऱ्यांना कापूस, सोयाबीन मुख्य पिकांसाठी हा पीक विमा जालना जिल्ह्यातील शेतकऱ्यांना देण्यात येणार आहे शेतकरी. त्याचबरोबर नंबर 3चा जो महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे बीड जिल्हा. तर बीड जिल्ह्यामध्ये देखील शेतकरी सुधारित आणेवारीच्या नंतर जे अंतिम आणेवारीचे जे टप्पा आहे तो देखील इथे जाहीर करण्यात आलेला आहे आणि त्याच्या माध्यमातून 42 महसूल मंडळामध्ये जे की 25 ते 30 हजार रुपये प्रति हेक्टर प्रमाणे जे की कापूस, सोयाबीन, उडीद, मूग इत्यादी काही पिकांसाठी जे की 87 महसूल मंडळामध्ये हा पीक विमा आता इथे वाटप होणार आहे शेतकरी. त्याचबरोबर नंबर 4चा जो जिल्हा आहे तो म्हणजे अहिल्यानगर जिल्हा. अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये देखील अंतिम आणेवारीची जी यादी असते ती जाहीर करण्यात इथे आलेली आहे आणि अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये 90+ महसूल मंडळामध्ये सर्वाधिक जास्त जो पीक विमा ज्या पिकासाठी भेटणार आहे तो म्हणजे कापूस प्लस सोयाबीन या पिकासाठी, परंतु कापूस पिकासाठी सर्वाधिक जास्त पीक विमा हा अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये भेटणार आहे. 90+ महसूल मंडळामध्ये हा पीक विम्याचा इथे वाटप अहिल्यानगरमध्ये होणार आहे आणि 17 ते 20 हजार रुपये प्रति हेक्टरप्रमाणे हा पीक विम्याचा वाटप इथे याच्यातून होणार आहे शेतकरी. त्याचबरोबर पुढील 5व्या नंबरचा जो महत्त्वाचा जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर जिल्हा. सोलापूर जिल्ह्यामध्ये देखील 80+ महसूल मंडळामध्ये हा पीक विमा सुधारित आणेवारीच्या याच्या बेसनुसारच अंतिम आणेवारीची जी यादी आहे ती जाहीर करण्यात आली.
आणि त्याच्यामध्येच 80+ महसूल मंडळामध्ये सोलापूर जिल्ह्यामधील हा पीक विमा सर्वाधिक जास्त ज्या पिकासाठी वाटप होणार आहे ते म्हणजे सोयाबीन पिकासाठी. तर सोयाबीन पिकासाठी 80+ महसूल मंडळामध्ये जे की सोलापूर जिल्ह्यामध्ये हा पीक विमा इथे वाटप होणार आहे. 25 ते 30 हजार प्रति हेक्टरप्रमाणे हा पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्येच पहिल्याच आठवड्यामध्ये हा इथे वाटप होणार आहे. त्याचबरोबर महत्त्वाचा जो एक मेन जिल्हा आहे तो म्हणजे नांदेड जिल्हा. नांदेड जिल्ह्यामध्ये 16 तालुके आहे आणि 16 तालुक्यामध्ये शेतकरी 93 महसूल मंडळामध्ये हा सोयाबीन आणि कापूस या दोन पिकासाठी हा मुख्यतः पीक विमा इथे वाटप होणार आहे. आणि 35 ते 40 हजार रुपये एवढं प्रति हेक्टरप्रमाणे जे की नांदेड जिल्ह्यामध्ये हा पीक विमा देण्याचं तिथे आहे शेतकऱ्यांनी ठरवलं आहे आणि त्याच्या माध्यमातून तो वाटप होणार आहे नांदेड जिल्ह्यामध्ये. म्हणून म्हणलं मी तुम्हाला हे महत्त्वाचा जिल्हा आहे नांदेड जिल्हा पीक विमा भेटण्यामध्येच आता ह्या 2025च्या खरीप हंगामामध्ये. त्याचबरोबर पुढील जिल्हा शेतकरी बुलढाणा जिल्हा. बुलढाणा जिल्ह्यामध्ये सोयाबीन प्लस कापूस या काही पिकांसाठी जे की शेतकरी 87+ महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं इथे वाटप आहे जे की बुलढाणा जिल्ह्यामध्ये इथे होणार आहे शेतकरी. तर बुलढाणा जिल्ह्यातील देखील शेतकऱ्यांसाठी आनंदाची गुड न्यूज आहे. त्याचबरोबर शेतकरी पुढील जिल्हा आहे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये जे की सुधारित आणेवारी 50 पैशाच्या आतील जे की अंतिम आणेवारीची जी यादीची रक्कम आहे ती इथे जाहीर करण्यात आलेली आहे. त्याच्या माध्यमातून 46+ महसूल मंडळामध्ये 30,000 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे हा पीक विमा इथे भेटणार आहे. कापूस, सोयाबीन, तूर इत्यादी हे महत्त्वाच्या पिकासाठी हा पीक विमा इथे भेटणार आहे. त्याचबरोबर जे की खरीपाची ज्वारी याला देखील हा पीक विमा या जिल्ह्यातील इथे भेटणार आहे धाराशिव जिल्ह्यामधील. त्याचबरोबर शेतकरी 9व्या नंबरचा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर जिल्हा. लातूर जिल्ह्यामध्ये 9च्या 9 पूर्णतः तालुके 60ही महसूल मंडळामध्ये ह्या पीक विम्याचं इथे वाटप इथे होणार आहे. शेतकरी लातूर जिल्ह्यामध्ये 25,000 रुपये प्रति हेक्टरप्रमाणे जे की सोयाबीन, कापूस, तूर, उडीद इत्यादी महत्त्वाच्या पिकांसाठी. त्याचबरोबर पुढील जिल्हा आहे परभणी जिल्हा. तर परभणी जिल्ह्यामध्ये 9 तालुके आहे. 9 तालुक्यामध्ये 52+ महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं इथे वाटप आता 2025च्या खरीपाच्या पीक विम्याचं वाटप इथे जे की जानेवारी 2026च्या फर्स्ट वीकमध्येच इथे होणार आहे शेतकरी. त्याचबरोबर पुढील जिल्हा शेतकरी 11व्या नंबरचा तो म्हणजे अमरावती. अमरावती जिल्ह्यामध्ये सर्वच तालुके पात्र आहे आणि त्यांना जसे की 90+ महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं इथे वाटप आता अमरावती जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना इथे होणार आहे शेतकरी मित्रांनो. त्याचबरोबर पुढील जिल्हा शेतकरी हिंगोली जिल्हा. तर हिंगोली जिल्ह्यातही सर्वच तालुके 30+ महसूल मंडळामध्ये सोया प्लस कापूस या महत्त्वाच्या पिकांसाठी हा पीक विमा येते जे की 17 ते 20 हजार रुपये प्रति हेक्टरप्रमाणे जे आहे की हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना इथे त्याचं वाटप इथे होणार आहे. त्याचबरोबर पुढील जिल्हा शेतकरी यवतमाळ जिल्हा. यवतमाळ जिल्ह्यामध्ये 90+ महसूल मंडळामध्ये ह्या पीक विम्याचं वाटप इथे होणार आहे शेतकरी म्हणून. त्याचबरोबर पुढील जिल्हा आहे अकोला जिल्हा. अकोला जिल्ह्यामध्ये 52+ महसूल मंडळामध्ये या पीक विम्याचं वाटप जे की सोया प्लस कापूस आणि उडीद, मूग, तूर इत्यादी ह्या पिकांसाठी इथे वाटप होणार आहे. 17 ते 20 22 हजार रुपये प्रति हेक्टरप्रमाणे ह्या पीक विम्याचं इथे वाटप होणार आहे. आणि एक लास्टचा जिल्हा आहे तो म्हणजे वाशिम जिल्हा. वाशिम जिल्ह्यात 6ही तालुके आहे शेतकरी मित्रांनो आणि 6 तालुक्यामध्ये जे की सोया प्लस कापूस इत्यादी पिकासाठी हे 17 ते 20 हजार रुपये प्रति हेक्टरप्रमाणे ह्या पीक विम्याचं वाटप इथे होणार आहे. आता जे राहिलेले उर्वरित जिल्हे शेतकरी मित्रांनो त्यांच्या अद्याप अंतिम आणेवारीच्या याद्या जाहीर झाले नाही सुधारित आणेवारीची याच्याच आधारे आणि त्याही 31 डिसेंबर 2025 पूर्वीच जाहीर होणार आहे अशी तरी माहिती सध्याची आहे. आणि जे जिल्ह्यांची यादी जिल्ह्यांनी तुम्हाला मी ते सांगितली, या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना हे आहे की मागील शासन निर्णयाच्या आधारे जे की लवकरातच जे की जानेवारीच्या फर्स्ट वीकमध्ये पहिल्याच आठवड्यामध्ये या पीक विम्याचं सर्व काही सरसकट स्वरूपामध्ये हे वाटप येथे होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी क्लेम दाखल केले होते, ज्यांनी नव्हते केले, फक्त त्यांनी पीक विमा काढलेला हवा हेच एक अट तिथे असणार आहे. या शेतकऱ्यांना हा पीक विमा त्यांच्या खात्यामध्ये DBT direct beneficiary transfer या योजनेअंतर्गत जे की आधार लिंक बँक खात्यामध्ये त्यांच्या जे की जानेवारी महिन्यामध्येच वाटप होणार आहे अशी तरी माहिती पीक विमा संदर्भात होती. आणि जे मागील व्हिडिओमध्ये आपण जी माहिती घेतली होती त्याच्याच आधारे ह्या व्हिडिओची ही माहिती होती शेतकरी मित्रांनो. तर या संदर्भात तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय नेमकं राय आहे, तुमचे काय प्रश्न आहे ते कमेंट्स करून नक्कीच तुम्ही विचारू शकता. आणि पुढील असलेच महत्त्वाचे व्हिडिओज बघण्यासाठी चॅनल देखील तुम्ही मात्र नक्कीच ते सबस्क्राईब करू शकता. तर मिळूया का नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.